Welcome to my channel public. लय दिवसांनी मी अपडेट दिलं नव्हतं, आता मी अपडेट देतोय. आम्ही आलोय उज्जैनला, म्हणजेच महाकालचे दर्शन घ्यायला. मी म्हणल्यावर माझ्यासोबत मित्र तर असणारच. आत्ताच नाश्ता केलाय आणि डायरेक्ट व्हिडिओ चालू केलाय. तर तुम्ही सबस्क्राईब करून घ्या चॅनलला. सगळं महाकालचा दर्शन, आम्ही आलोय, काय काय केलं, सगळं सगळं म्हणजे अख्ख्या व्हिडिओमध्ये बघायला भेटणार आहे. तर माझ्यासोबत कोण आले तुम्हाला दाखवतो. बॉडीगार्ड आमचे छगन बोड आणि मिक्की, शिवम, रवी अण्णा, मल्लू आणि reel star
ए भाऊ, नाही भाऊ.
reel star sorry Sheetal. तर आम्ही आलोय, खूप एन्जॉय करणार आहे. तर पूर्ण बघा, सबस्क्राईब करा. आता मी फ्रेश होऊन परत भेटतो.
आज प्रमोशनचा व्हिडिओ.
तर पब्लिक, मी आणि मिक्की चाललोय चालत. आवरला आम्ही लवकर, आंघोळ वगैरे केली. बाकीच्या पब्लिकने आंघोळ नाही केली. तर आम्ही दोघं आलो त्यांना सोडून, लय टाइमपास करत बसले.
अजून झोपलेलेच होते म्हणून आम्ही दोघं आंघोळ करून आलो पुढं.
काय सांगू तुम्हाला आमचा प्रवास, आम्ही कसं कसं आलोय, थोडे थोडे फुटेज टाकून देईन. तर आम्ही कसं कसं करत पोहोचलोय. महाकालचा बुलावा आला म्हणून आम्ही डायरेक्ट उज्जैनला पोहोचलोय. तर उज हा आहे मेन चौक. इथून मंदिराला नाही का मेन गेट, एक नंबर गेट इथनं हे मेन चौक आहे तो वाला. हे स्वागत रेस्टॉरंट आहे बाजूला रेस्टॉरंट. तर अं, इकडनं चालू होतं, तुम्हाला दाखवत जाईन मी सगळं. तर आम्ही चाललोय. जाता जाता आम्हाला आजीबाई भेटले, पण आम्ही काय प्रसाद लावला नाही. मग बाबा भेटले, बाबांनी आधी केला, ते दिसलं नाही. तर उज्जैनच्या गेटला चाललोय. थांबा थांबा, बाद में बाद में. तर मला व्हिडिओ काढायचा आहे, मग चांगल्या एखादा पोराकडून लावून घेतो मी. छान सुंदर हे असे स्टॉल पण दिसतात तुम्हाला, छान सुंदर कडे दिसतात छान छान तुम्हाला उज्जैनमध्ये. कोणाला कडे घ्यायचं असेल तर फोन करा, घेऊन येतो मी. <laughs> अजून काय भाव? पहिले मिक्कीला बलीचा बकरा बनवला. कसं मिक्कीला लावावं म्हटलं, कसं चांगलं लावतात की नाही चेक करावं. मिक्कीला लावल्यावर कळन ना चांगलं लावलंय की नाही, मग त्यानंतर मी लावणार. कसं छान हा हा मग मी पण लावून घेतलं. कसं छान दिसलं पाहिजे ना, आम्ही आलोय म्हणून वाटलं पाहिजे. मग नंतर आम्हाला दिसले बुड्डी के बाल, बुड्डी के बाल. कसा विषय, फॅमिली असती तर मग आम्ही पण घेतलं असतं, पण माझी फॅमिली घरी आहे, जाऊन द्या, इग्नोर करा. चला पुढे. इकडे या. हे आलेत पानचट सगळे माझे मित्र. हे बघू शकता, शंभर रुपयाचं शाल घेऊन आलाय आणि स्वतःला स्मार्ट समजायला लागलाय.
ज्यांना ज्यांना भविष्य बघायचं असेल त्यांनी उज्जैनमध्ये ओम एस के बाबाकडे यावे आणि एस के बाबा.
मग आम्ही पाणीपुरी खायला आलो. बघू शकता नाही का, सगळे भिकाऱ्यावाने खायला लागले ते. ते मिक्कीच्या तर तोंडात बी बसत नाही, तरी पण तो फास्ट फास्टमध्ये खायला लागलाय. त्याचं तोंड बी खुलत नाही. आणि आमचं सुरतचं कुठं बी काही बी चालूच असतं. तर आता बघा मिक्कीचं तोंड खुलतं का नाही. हे गुटखा खाऊ खाऊ आहे ना, तोंड खुलाना नाही त्याचं. मग आलो आम्ही पहिल्या मंदिरला. तिथनं डायरेक्ट तिथनं निघलो आम्ही. उज्जैनचं दर्शन नाही घेतलं, पहिल्या मंदिरचं दर्शन घेतलं. मग आम्ही काल भैरवला आलो, कारण आम्ही उज्जैनचं मेन दर्शन आम्ही रात्री घेणार आहे. इकडं आलो आम्ही.
डायरेक्ट कालभैरवला. मंदिर बघू शकता किती छान आहे नाही का. इथं दारू चढवली जाते. पहिला एक देव असा आहे की या देवाला दारू चढवली जाते. मंदिर बघू शकता बाहेरनं श्री कालभैरव. रांगेत थांबलो आम्ही बी, वरतून पाऊस यायला लागलाय आणि खाली गर्दी आहे. भिजत भिजत आम्ही दर्शन घेणार होतो. तर थोड्या भर पावसात सुद्धा वरतून पाऊस येतोय आणि खाली लोक थांबले. ते बघू शकता किती भक्ती कसं आहे. आमच्या स्वागतसाठी दोघ जण बसले तिकडे शिपाई आहे.
नमः पार्वती पते हर हर महादेव. महोदय
कला की यहाँ जरूरत है, राहुल तुम्हारी कला की यहाँ जरूरत है.
कहाँ आगे जा रहे हैं?
मग पब्लिक मी पण गुलाब दिला, बघू शकता आपल्या बजरंगबलीला आपण गुलाब दिला. मग त्यानंतर माझं बघून सुरजानी पण दिलं. मंदिर आम्ही काल भैरवलं, हे मेन मंदिर आहे समोर आहे, तिकडे व्हिडिओ काढून नाही देत. तिकडनं दर्शन घेऊन आम्ही डायरेक्ट निघलो मंगलधाम मंदिरला. मंगलनाथ मंदिर आहे. तर या मंदिरात पण आमचं एवढं भारी लक की आरती चालू होती. आरतीच्या वेळेसच पोचतोय मी सगळीकडे, नशीब भारी आहे माझं. मंगलनाथ मंदिर पासून इकडनं व्ह्यू लय भारी दिसतं, तुम्हाला दाखवतो मी. थांबा जरा, कॅमेरा पुसू द्या, थांबा भाई. नदिया आणि हे मंदिर नाही का, म्हणजे काम चालू आहे मंदिराचं. हे मंदिराची बॅक साईडला आलो आम्ही. मस्त मंदिर आहे. यो आपला मल्लू, यो कल्लू. हे मेन मंदिर आहे, हे मेन मंदिर आहे. आणि आपला शुभम त्या कोपऱ्यात आहे. तुम्हाला वाटत असं नाही माधुरी आहे, तर माधुरी नाही आहे ही, लय हुशार आहे. मग आम्ही माधुरीला भेटून डायरेक्ट आलो कृष्णांचं. इथं तर कृष्ण शिकायला आलते, कृष्ण भगवान इकडे त्यांनी शिक्षण घेतलं होतं. उज्जैनमध्येच लोकेशन एकदम भारी आहे, तुम्ही बघू शकता. अक्क नाही का रामांचं कृष्णाचं सगळं इतिहास आहे याच्यामध्ये, भिंतीवर कोरू कोरू लिहिलंय, एकदम छान आहे. तुम्ही डिटेलमध्ये वाचा, शिकले कसे नाही का, म्हणजे सगळंच आहे. आता समजून घ्या तुम्ही. आहे हे मंदिर सुद्धा तुम्ही नक्की व्हिजिट करा पब्लिक. आम्ही तिकडनं डायरेक्ट उज्जैनला मेन गेटावर आलो. मेन गेटावरच गणपती बसवला होता. अतिशय सुंदर गणपती होता बाई, मस्करी नाही करत. लवंग आणि इलायची, इलायची आणि लवंग पासून बनवलेला गणपती होता. एकदम मस्त भाई असला दिसत होता ना. आपल्या महाराष्ट्रात असे गणपतीच नाही. आणि आमचं नशीब एवढं भारी की आम्ही आरतीच्या टायमिंगलाच येतो, बरोबर आरतीच्या वेळेस आम्ही मेन मंदिरावर आलो.
तर आरतीच्या टायमिंगलाच आलो आम्ही सगळे आमचे मित्र परिवार. तुम्ही बघू शकता. खाप खाप कुठे आहे, थांबा. टू एक्स कुठे गेले, फाईव्ह एक्स कमी कसं करायचं.
ही आपली पब्लिक आहे.
इथून मेन एंट्री आहे, इथून आता आम्ही जाणार आहे दर्शन घ्यायला. तर आम्ही महाकालच्या दर्शनासाठी आतमध्ये आलोय. थोडस आज मोकळं मोकळं आहे, पण पुढं गर्दी आहे, लय लांब आहे आम्ही आता.
मोबाईल
फायनली पब्लिक आम्ही आतमध्ये आलोय. फुल गर्दी आहे भाई, पळापळी चालू आहे. पळो! एक मागाशी गर्दी नव्हती, आता गर्दी एकदम प्रचंडपणात वाढली आहे. एकदम गर्दी वाढत चालली आहे, लोक येत चाललेत तिकडनं, वाढले आमच्या मागून गर्दी आली, लय गर्दी वाढली आता. तिकडं पब्लिक येतच चालली येतच चालली. आणि सूरज आमचा, सूरज भाऊ केंद्रे,
खूप गर्दी नाही का, अतिशय जास्त पावसामुळे.
बास बास बोल बच्चन जास्त नको टाकू. तर पब्लिक ह्यो आमचा अवतार आहे.
काय सांगू तुम्हाला जीवन.
कसा आवाज फिरतो, कसा आवाज फिरतो, कशी आहे गर्दी बाई. थांबा बोल ना,
बोला श्री महाकाल की.
हर हर महादेव. उज्जैनचं मेन मंदिर आहे, ही आपली पब्लिक आहे. झालं आपलं दर्शन. मेन मंदिर येते का बघ. उज्जैनला यायला शेठ पैसे नाही लागत, महाकालचा बोलावा लागतो. बोलो हर हर महादेव.
आता मेन दर्शन झालं ना, मी डायरेक्ट बाहेर आलो. बाहेर एकदम छान आहेत नाही का, म्हणजे भरपूर मूर्त्या आहेत, मूर्त्यांनी सजवले अख्खं मंदिर. हनुमानचं पहिलं दर्शन घेतलं आम्ही. हनुमान तुम्हाला माहिती आहे आमचं कुलदैवत होते, काय विषय नाही. त्यानंतर इथनं मूर्त्या चालू होत्यात भाई, पाच सहा किलोमीटर पर्यंत काय मूर्त्या संपतच नाही, एवढ्या भारी भारी मूर्त्या. रावण बघू शकता डायरेक्ट दहा दहा डोके नाही का, दहा डोकं बाहेर काढलेत आणि डायरेक्ट त्यांनी पर्वत उचललाय. कोणता हिमाचल पर्वत तुम्हाला माहितीच असन, काही विषय नाही. चला पुढे तुम्हाला मी दाखवतो. गर्दी बघू शकता, फेगडा पायाचा सूर्य कसा चाललाय वाकडे पाय घेऊन.
साडेपाचशे एकरात आपलंच आहे. चॅनलला तुम्ही कंटिन्यू बघत राहा, अपडेट देत राहीन, सबस्क्राईब करा चॅनलला.
आपलं ते म्हणे साडेपाचशे एकरामध्ये.
आपलंच आहे अख्खे साडेपाचशे एकराचं गुंठा मीच त्यांच्या नावावर करून दिलंय. नदी आहे इथं, नदीच्या पाण्यात इथं बघू शकता. इतिहास आहे भाई सबका.
किती छान वाटतं बघा तुम्ही नाही का, नंदीवर बसून आपले. ठीक, आता आम्ही नाही का दर्शन वगैरे केलंय सगळं आपल्या मित्रांनी वगैरे. आता इथून मूर्त्या चालू होणार नाही का, समजताय ना. आता सगळं इथं भारी भारी सगळं आपल्याला बघायला भेटणार. मूर्त्या कसं काय बनवलं कसं नाही, मूर्तीचं डिटेल्स सगळ्या भेटणार तुम्हाला. फक्त आता बंद केलंय नाही का जायला, पहिलं गोल फिरून फिरून द्यायचे. आता पाऊस वगैरे चालू आहे, तिकडं पाणी आहे, नदी आहे, त्यामुळं पण थांबा दाखवतो. एकदम छान आहे, तुम्ही बघू शकता. गर्दी पण नाही का भरपूर आहेच, कंटिन्यू गर्दी असतीच. आपले पोज बी शंकराची कला बघा, कला किती डिटेल्स मध्ये बनवलंय नाही का त्यांनी. तुम्हाला माहितच असेल पब्लिक नाही का, शंकरांनी विष विष पिलं होतं त्यावेळेस विषच. तर मूर्ती दाखवतो दाखवतो पब्लिक मोबाईल मधली चार्जिंगच संपली. मग डायरेक्ट फोन स्विच ऑफ झाला. आम्ही डायरेक्ट रूमवर आलो. रूमवरनं आम्ही स्टेशनवर पण गेलो. स्टेशनला गेलो साडेतीन वाजता. ट्रेन आमची ट्रेनमध्ये बसलो पण आणि ट्रेन कॅन्सल पण केली. आम्ही एवढे हुशार आहेत. तीन वाजून सतरा मिनिटं आणि Plan cancel,
yeda_bk वाडी आहे.
Direct plan cancel, विषय खतम.
direct Omkareshwar.
हा
लय बिल तिकीट तिकीट बी दाखवायला तिकीट नाही का?
तुझ्याकडेच आहे ओरिजिनल.
हा माझ्याकडे नाही. हा ए पकड शुभम, तिकीट तिकीट बघा, तिकीट बी तिकीट बी कॅन्सल.
मुंबईचं तिकीट काढलं होतं. सगळ्यात कॅन्सल, वाईट आयुष्यभर आपण लय डेंजर आहे.
तर पब्लिक आम्ही दुसऱ्या दिवशी डायरेक्ट ट्रेनमध्ये बसलो. ब्लॉग काढायला टाइमच भेटला नाही. ट्रेनमध्ये आम्ही लोकल डब्यात चाललोय. कसं आमच्याकडे पैसे लय आहेत, आम्ही रिझर्वेशन करू शकतो, पण आम्ही कधीच बुक करून जात नाही, कारण आमचे प्लॅनिंग कुठं पण चेंज होतात, काय पण होतं, त्यामुळे आम्ही काय बुक करत नाही. पैशांचा विषय आला तर आम्ही तुम्हाला विकत घेऊ शकतो. आम्ही लोकल डब्यातच फिरतो, आम्हाला मज्जा येते. कसं भांडणं बिंडणं करत जाण्यात वेगळीच मजा आहे. आणि आमचे प्लॅन कधी बी चेंज होतात, त्यामुळे आम्ही तिकीट कधी बुक करत नाही. तुम्हाला माहिती आहे पोरं पोरं असल्यावर ताव असतो. आम्ही मस्त सीटवर कब्जा मारला होता, सगळी पोरं झोपले होते, मी एकटाच जागी होतो. खाली दोघं जण झोप बसल्या बसल्या झोपले होते. तर पब्लिक आम्ही ट्रेन मध्ये आलोय. हे काकू यांना आम्ही जागा दिली, तर यांनी आता आमचीच मारायला लागलेत, अशी कब्जा केली यांनी जागा. तर बघू शकता आमच्या सारख्या गरिबांना न्याय भेटत नाही, या असल्यांमुळे अन्याय होत चाललाय. या काकूचं नाव आहे शर्मिला काकू. हे गरीब लोक इकडं झोपले ते बिचारे खाली, आणि हे काकू इकडं. तर तुमचा रिपोर्टर yeda_bk, धन्यवाद. तर पब्लिक आम्ही पोचलोय रुबी हॉलला. बॅग, आमची गँग आणि मी सगळे आम्ही आता बसनी जाणार आहे घरी आपापल्या. बळच आम्ही रेल्वे स्टेशनवरनं चार किलोमीटर चालत आलोय. ब्लॉग एंड करतोय. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Tata, bye bye, good night.